Pachora शहरातील वरखेडी रोडवरील कालिका पोल्ट्री फार्म जवळ जयप्रकाश अमरलाल जाधवानी, राहणार गणपतीनगर, जळगाव यांचे दारूच्या रिकाम्या बाटल्या ठेवण्याचे गोडाऊनमधून दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास मोहन, सोनू व भूषण या तिघांनी गोडाऊनचे लॉक तोडून आत प्रवेश केला. काचेच्या, अल्युमिनियमच्या, प्लास्टिकच्या वेगवेगळ्या ब्रँडच्या खाली बाटल्यांची चोरी करताना रात्री Pachora पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक Prakash Chavanke, police head constable Rahul Shimpi, police constable Ranjit Patil, Yogesh Patil, Sandeep Rajput, वाहन चालक अशोक पाटील यांनी घटनास्थळावरून तिघांना ताब्यात घेत त्यांच्या विरुद्ध जयप्रकाश जाधवानी यांनी Pachora पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करीत पकडण्यात आलेल्या संशयित आरोपी चोरट्यांना जेरबंद केले होते. त्यांच्याकडून पाच लाख रुपये किमतीचे वाहन व तीस हजार रुपये किमतीच्या रिकाम्या बाटल्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत. या गुन्ह्यात अटकेतील तिघही संशयित आरोपी चोरट्यांना Pachora न्यायालयात हजर केले असता दिनांक सतरा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता देण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rahul Shimpi हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.